नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण टी टी परीक्षेसाठी इतिहास, भूगोल व नागरिकशास्त्र या विषयावरील महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, कोणत्या सामाजिक कार्यकर्त्या हिंदू लेडी या टोपण नावाने लिहायच्या? योग्य पर्याय आहे दोन. तर डॉक्टर रखमाबाई या सामाजिक कार्यकर्त्या हिंदू लेडी या टोपण नावाने लिहायच्या. प्रश्न क्रमांक दोन, सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी कोणत्या नावाची सामाजिक संस्था स्थापन केली? योग्य पर्याय आहे एक. तर सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी स्त्री विचारवंती या नावाची सामाजिक संस्था स्थापन केली. प्रश्न क्रमांक तीन, रंगो बापूजी गुप्ते यांना कोणी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाली केले? योग्य पर्याय आहे एक. तर रंगो बापूजी गुप्ते यांना कृष्णाजी सदाशिव सिंदकर यांनी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाली केले. प्रश्न क्रमांक चार, भेटेन नऊ महिन्यांनी ही कविता पुढीलपैकी कोणत्या कवीने चौरी चौरा घटनेत भाग घेतलेल्या व त्यासाठी फाशीवर जाणाऱ्या कैद्याला उद्देशून लिहिली होती? योग्य पर्याय आहे एक. तर भेटेन नऊ महिन्यांनी ही कविता कुंजविहारी या कवीने चौरी चौरा घटनेत भाग घेतलेल्या व त्यासाठी फाशीवर जाणाऱ्या कैद्याला उद्देशून लिहिली होती. प्रश्न क्रमांक पाच, केशवराव भोसले आणि बालगंधर्व यांनी संगीत मानापमान नाटकाचा प्रयोग करून डॅश डॅशच्या मदतीसाठी रुपये पंधरा हजार जमविले. योग्य पर्याय आहे दोन. तर केशवराव भोसले आणि बालगंधर्व यांनी संगीत मानापमान नाटकाचा प्रयोग करून टिळक स्वराज्य फंडाच्या मदतीसाठी रुपये पंधरा हजार जमविले. प्रश्न क्रमांक सहा, संयुक्त महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा म्हणून कोणी केंद्र सरकारच्या अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला? योग्य पर्याय आहे तीन. तर संयुक्त महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा म्हणून सी डी देशमुख यांनी केंद्र सरकारच्या अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला. प्रश्न क्रमांक सात, इंग्रजी शासनाने अठराशे चाळीसमध्ये जस्टिस ऑफ the peace म्हणून कोणाची नेमणूक केली होती? योग्य पर्याय आहे दोन. तर इंग्रजी शासनाने अठराशे चाळीसमध्ये जस्टिस ऑफ the peace म्हणून बाळशास्त्री जांभेकर यांची नेमणूक केली होती. प्रश्न क्रमांक आठ, लॉर्ड कर्झनकालीन रॅले आयोगचा संबंध डॅश डॅशशी होता. योग्य पर्याय आहे तीन. तर लॉर्ड कर्झनकालीन रॅले आयोगचा संबंध उच्च शिक्षणाशी होता.
प्रश्न क्रमांक नऊ. इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर कोणत्या तारखेस भारताची सत्ता इंग्लंडच्या राणीकडे हस्तांतरित करण्यात आली? योग्य पर्याय आहे चार. तर इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर एक नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न या दिवशी भारताची सत्ता इंग्लंडच्या राणीकडे हस्तांतरित करण्यात आली. प्रश्न क्रमांक दहा. हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे म्हणजेच भारताचे दोन डोळे अशी उपमा कोणी दिली? योग्य पर्याय आहे तीन. तर सय्यद अहमद खान यांनी हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे दोन डोळे अशी उपमा दिली. प्रश्न क्रमांक अकरा. मुस्लिम लीगची स्थापना कोठे झाली? योग्य पर्याय आहे एक. तर ढाका येथे मुस्लिम लीगची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक बारा. राज्यपाल हा सोन्याच्या पिंजऱ्यातील पक्षी आहे असे विधान कोणी केले आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर राज्यपाल हा सोन्याच्या पिंजऱ्यातील पक्षी आहे असे विधान सरोजिनी नायडू यांनी केले आहे. प्रश्न क्रमांक तेरा. फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे सर्वोच्च न्यायालयामध्ये रूपांतर कधी झाले? योग्य पर्याय आहे दोन. तर फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे सर्वोच्च न्यायालयामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी रूपांतर झाले. प्रश्न क्रमांक चौदा. लोकलेखा समितीचे कान आणि डोळे म्हणून कोणाला संबोधले जाते? योग्य पर्याय आहे तीन. तर लोकलेखा समितीचे कान आणि डोळे म्हणून नियंत्रक व महालेखा परीक्षक यांना संबोधले जाते. प्रश्न क्रमांक पंधरा. बिनविरोध निवडून येणाऱ्या लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती कोण? योग्य पर्याय आहे चार. तर मीरा कुमार या बिनविरोध निवडून येणाऱ्या लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती होत. प्रश्न क्रमांक सोळा. लोकसभेचा सदस्य प्रतिनिधी तारांकित व अतारांकित अशा दोन्ही डॅशडॅशपेक्षा जास्त प्रश्न विचारू शकत नाही. योग्य पर्याय आहे तीन. तर लोकसभेचा सदस्य प्रतिनिधी तारांकित व अतारांकित अशा दोन्ही पाचपेक्षा जास्त प्रश्न विचारू शकत नाही. प्रश्न क्रमांक सतरा. राष्ट्रपती खालीलपैकी कोणत्या क्षेत्रातून राज्यसभेच्या सदस्यांची नियुक्ती करतात? योग्य पर्याय आहे एक. तर राष्ट्रपती वाङ्मय, शास्त्र, कला आणि समाजसेवा या क्षेत्रातून राज्यसभेच्या सदस्यांची नियुक्ती करतात. प्रश्न क्रमांक अठरा. संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार कोण होते? योग्य पर्याय आहे चार. तर बी एन राव हे संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार होते. प्रश्न क्रमांक एकोणीस. घटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्णय हे देशातील सर्व न्यायालयांवर बंधनकारक असतात?
योग्य पर्याय आहे एक. तर घटनेच्या अनुच्छेद एकशे एक्केचाळीस या तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्णय हे देशातील सर्व न्यायालयांवर बंधनकारक असतात. प्रश्न क्रमांक वीस. खालीलपैकी कोणती न्यायाधीशांची नियुक्ती आणि बदली करण्याची प्रक्रिया आहे? योग्य पर्याय आहे एक. तर कॉलेजियम प्रणाली ही न्यायाधीशांची नियुक्ती आणि बदली करण्याची प्रक्रिया आहे. प्रश्न क्रमांक एकवीस. भारतामध्ये केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम कोणत्या साली लागू झाला? योग्य पर्याय आहे दोन. तर भारतामध्ये दोन हजार पाच या साली केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम लागू झाला. प्रश्न क्रमांक बावीस. समान नागरी कायदा करणारे देशातील पहिले राज्य कोणते? योग्य पर्याय आहे तीन. तर उत्तराखंड हे समान नागरी कायदा करणारे देशातील पहिले राज्य होय. प्रश्न क्रमांक तेवीस. शासनाने केलेल्या खर्चाची हिशोब तपासणी कोणती संसदीय समिती करते? योग्य पर्याय आहे तीन. तर शासनाने केलेल्या खर्चाची हिशोब तपासणी लोकलेखा समिती ही करते. प्रश्न क्रमांक चोवीस. कितव्या घटनादुरुस्तीने मतदारांचे वय एकवीस वरून अठरा वर्षे करण्यात आले आहे? योग्य पर्याय आहे चार. तर एकसष्टाव्या घटनादुरुस्तीने मतदारांचे वय एकवीस वरून अठरा वर्षे करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस. कोणत्या घटनादुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून केले जाते? योग्य पर्याय आहे एक. तर बेचाळीसाव्या घटनादुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून केले जाते. तर बेचाळीसावी घटनादुरुस्ती ही एकोणीसशे शहात्तरमध्ये झाली आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस. भारतीय राज्यघटनेनुसार नागरिकांना कोणत्या कलमान्वये समानतेचा मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आला आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर भारतीय राज्यघटनेनुसार नागरिकांना कलम एकोणीस ते बावीस यानुसार समानतेचा मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस. भारतीय घटनेच्या कोणत्या कलमानुसार भारतात निवडणूक आयोगाची रचना करण्यात आली आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर भारतीय घटनेच्या कलम तीनशे चोवीसनुसार भारतात निवडणूक आयोगाची रचना करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. लोकसभेने मंत्रिपरिषदेवर अविश्वास ठराव पास केल्यानंतरही पंतप्रधानांनी राजीनामा न दिल्यास त्यांना पदविमुक्त करण्याचा अधिकार कोणाला आहे?
योग्य पर्याय आहे दोन. तर लोकसभेने मंत्रिपरिषदेवर अविश्वास ठराव पास केल्यानंतरही पंतप्रधानांनी राजीनामा न दिल्यास त्यांना पदविमुक्त करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस. नियंत्रक व महालेखा परीक्षकास खालीलपैकी कोणती कार्य पार पाडावी लागतात? योग्य पर्याय आहे चार. तर नियंत्रक व महालेखा परीक्षकास केंद्र व राज्य शासनाच्या खर्चाचे हिशोब ठेवण्याची पद्धती निश्चित करणे, तसेच दोन केंद्र व राज्य शासनाचा हिशेब तपासणे, तसेच तीन राष्ट्रपती व राज्यपाल यांना हिशेबासंबंधी अहवाल सादर करणे ही कार्य पार पाडावी लागतात. प्रश्न क्रमांक तीस. खालीलपैकी कोणते विधेयक लोकसभेने फेटाळल्यास मंत्रिमंडळात आपल्या पदाचा राजीनामा द्यावाच लागतो? योग्य पर्याय आहे दोन. तर अर्थविधेयक लोकसभेने फेटाळल्यास मंत्रिमंडळात आपल्या पदाचा राजीनामा द्यावाच लागतो. प्रश्न क्रमांक एकतीस. भाषा समितीचे अध्यक्ष कोण होते? योग्य पर्याय आहे चार. तर मोटुरी सत्यनारायण हे भाषा समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक बत्तीस. डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी संविधानाच्या कोणत्या कलमास भारतीय संविधानाचा आत्मा मानले आहे? योग्य पर्याय आहे चार. तर डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी संविधानाच्या कलम बत्तीसला भारतीय संविधानाचा आत्मा मानले आहे. तर कलम बत्तीसनुसार मूलभूत हक्कांचे उल्लंघन झाल्यास सर्वोच्च न्यायालयात दाद मागता येते. प्रश्न क्रमांक तेहतीस. राष्ट्रपती व उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिकामी असल्यास त्यांची कर्तव्ये कोण बजावतो? योग्य पर्याय आहे तीन. तर राष्ट्रपती व उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिकामी असल्यास सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती त्यांचे कर्तव्य बजावतात. प्रश्न क्रमांक चौतीस. यारदांग हे भूरूप कोणत्या प्रदेशात आढळते? योग्य पर्याय आहे दोन. तर यारदांग हे भूरूप वाळवंटी प्रदेशात आढळते. प्रश्न क्रमांक पस्तीस. तामिळनाडूमधील जड वाहनांचा कारखाना कोठे आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर तामिळनाडूमधील आवडी येथे जड वाहनांचा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस. भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता? योग्य पर्याय आहे एक. तर लक्षद्वीप हा भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक सदतीस. कलिंग प्रदेश कोणत्या राज्याचे ऐतिहासिक नाव आहे?
योग्य पर्याय आहे एक. तर कलिंग प्रदेश हे ओडिसा राज्याचे ऐतिहासिक नाव आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, भारतातील कोणत्या शहरास टायगर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते? योग्य पर्याय आहे तीन. तर भारतातील नागपूर या शहरास टायगर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, कर्नाटकातील प्रसिद्ध लोकनृत्य प्रकार कोणता? योग्य पर्याय आहे दोन. तर यक्षगान हा कर्नाटकातील प्रसिद्ध लोकनृत्य प्रकार आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, पुसद शहराचे प्राचीन नाव कोणते होते? योग्य पर्याय आहे एक. तर पुष्पवती नगरी हे पुसद शहराचे प्राचीन नाव होते. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, अजिंक्यतारा हा प्रसिद्ध किल्ला डॅश डॅश येथे आहे. योग्य पर्याय आहे चार. तर अजिंक्य अजिंक्यतारा हा प्रसिद्ध किल्ला सातारा येथे आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, जगप्रसिद्ध अजिंठा लेणी डॅश डॅश या नदीचे खनन केलेल्या दरी भागात वसली आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर जगप्रसिद्ध अजिंठा लेणी वाघूर या नदीने नदीचे खनन केलेल्या दरी भागात वसली आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, सिपना नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? योग्य पर्याय आहे एक. तर सिपना नदी ही तापी नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, कधी कधी उल्का पूर्णपणे न जळता पृथ्वीच्या पृष्ठभागावर पडतात त्यांना डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे चार. तर कधी कधी उल्का पूर्णपणे न जळता पृथ्वीच्या पृष्ठभागावर पडतात त्यांना अशनी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, सर कर्झन वायली या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या करणाऱ्या क्रांतिकारकाचे नाव काय? योग्य पर्याय आहे चार. तर सर कर्झन वायली या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या करणाऱ्या क्रांतिकारकाचे नाव आहे मदनलाल ढिंगरा. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, मॅडम भिकाजी कामा यांनी भारताचा राष्ट्रध्वज कोठे फडकवला? योग्य पर्याय आहे दोन. तर मॅडम भिकाजी कामा यांनी भारताचा राष्ट्रध्वज स्टुटगार्ट येथे फडकवला. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, राजा जॉर्ज व्ही आणि राणी मेरी यांच्या भेटीच्या स्मरणार्थ कोणती प्रसिद्ध वास्तू बांधली गेली? योग्य पर्याय आहे दोन. तर राजा जॉर्ज व्ही आणि राणी मेरी यांच्या भेटीच्या स्मरणार्थ गेटवे ऑफ इंडिया ही प्रसिद्ध वास्तू बांधली गेली.
प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, डॅश डॅश ही सर्वात उंच आणि अति उत्तरेकडील हिमालयाची पर्वतरांग आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर हिमाद्री ही सर्वात उंच आणि अति उत्तरेकडील हिमालयाची पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, भारतातील सर्वात जास्त लांबीची पुळण कोठे आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर चेन्नई येथे भारतातील सर्वात जास्त लांबीची पुळण आहे. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास, युद्ध समाप्त व युद्ध घोषित करण्याचा सॉरी युद्ध घोषित करण्याचा व समाप्त करण्याचा अधिकार कोणाला आहे? योग्य पर्याय आहे चार. तर युद्ध घोषित करण्याचा व समाप्त करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.